बदलापूरमधील अल्पवयीन पीडित मुलगी आणि तिच्या आईच्या प्रकृतीविषयी खोटे आणि गैरसमज पसरवणारे मेसेजेस सोशल मीडियावर टाकल्याप्रकरणी एका एकवीस वर्षीय तरुणीला अटक करण्यात आली आहे. ऋतिका प्रकाश शेलार असं या तरुणीचं नाव असून ती चामटोली गावात राहणारी आहे. ठाणे सायबर सेलनं तांत्रिक पद्धतीनं शोध घेत तिला अटक केली आहे. तिच्या विरोधात अफवा पसरवून समाजात अशांतता पसरवण्याचा गुन्हा badlapur पूर्व पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. या तरुणीने पीडित मुलगी आणि तिच्या आईबाबत शेअर केलेली पोस्ट मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाली होती. यानंतर कोणीही अफवा पसरवल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांनी दिला असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय.
काल दुपारनंतर सोशल मीडियावर काही अफवा पसरवल्या जात आहेत. तर badlapur शहर परिसरात या अफवांसंबंधाने आवाहन करण्यात येत आहे की या कोणत्याही अफवावरती जनतेने कृपा करून विश्वास ठेवू नये. जनतेच्या संरक्षणासाठी संपूर्ण पोलीस दल अहोरात्र येथे कार्यरत आहे. विनाकारण या घटनेशी दुर्दैवी असलेल्या पीडिता किंवा त्यांच्या कुटुंबियांसंबंधी देखील ज्याही काही बातम्या पसरवल्या जात आहेत त्या संपूर्ण निराधार आहेत. त्याच्यावर जनतेने विश्वास ठेवू नये व या संबंधाने अशा बातम्या पसरवणाऱ्यांवरती सायबर सेल ठाणा यांच्या मार्फतीने योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.